राणी सांग तुझा राजा माझे नावाचं. सांग राणी सांग तुझा तुझे.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता जो तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ पाहिला तो जर तुम्हाला जसंच तसे तुम्हाला बनवायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. हा व्हिडिओ एकदम अगदी सोप्या पद्धतीने मी सांगितलेला आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ पूर्ण बघितल्यावर मगच समजेल, नाही तर नाही समजणार मित्रांनो. मग उगीचच फालतू कमेंट्स करू नका मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा चालत असाल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे इंस्टाग्राम ट्रेंडिंग reels editing शिकवत असतो. आणि या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, कारण मित्रांनो व्हिडिओ बनवायला लई मेहनत लागते मित्रांनो. तुम्ही एक जरी व्हिडिओ बनवायचा असेल तर एक तास लागतो मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा. तर या व्हिडिओला beat mark shake effect all material दिलेला आहे मित्रांनो, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथून आपण easily beat mark shake effect import करू शकता मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, आता मी बीटमार्क दाखवतो मित्रांनो. तर इथे बघू शकता मित्रांनो, हा जो आहे तो आपला बीटमार्क आहे मित्रांनो, बघू शकता. त्यानंतर ना तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, डबल बीटवरती जायचं आहे मित्रांनो. इथे पुढे स्क्रोल करायचं आहे, पहिली जी डबल बीट आहे तिथे जायचं आहे मित्रांनो. तर इथे बघू शकता मित्रांनो, 20.26ला आपली डबल बीट आहे पहिली, त्याच्या पुढे सुद्धा खूप डबल बीट्स आहेत मित्रांनो. 20.26च्या डबल बीटला यायचं आहे, 20.26च्या बीटला यायचं आहे. त्यानंतर ना प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, त्यानंतर ना मीडियावरती क्लिक करायचं आहे, आपला कोणताही एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो, इथे फोटो इमेज ॲड झालेली आहे. त्यानंतर ना इथे 21.22च्या बीटला यायचं आहे. त्यानंतर ना या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, त्यानंतर ना या 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना अजून एकदा प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे. अजून एक आणखी लय फोटो ॲड करायचे आहेत मित्रांनो. तर फोटोज ॲड करून घ्यायचे आहेत या सांगितलेल्या प्रोसेसने. प्रत्येक बीटला एक फोटो ॲड करून घ्यायचे मित्रांनो. बघू शकता इथे बीट्स आहेत, इथे एक, इथे एक ॲड करायचं आहे, इथे एक, 2, 3 असे सगळे इमेज ॲड करून घ्यायचे आहेत. मी ॲड करून घेतो मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, इथे इमेजेस ॲड केलेले आहेत मित्रांनो. तर इमेजेस ॲड केल्यानंतर ना काय करायचं आहे, आपल्या शेक इफेक्ट प्रीसेटमध्ये जायचं आहे.
तर इथे आपला शेक इफेक्ट आहे, बघू शकता मित्रांनो. शेक इफेक्टमध्ये गेल्यानंतर ना मित्रांनो इथे व्हिडिओच्या एंडला यायचं आहे. व्हिडिओच्या एंडला बघू शकता मित्रांनो इथे एक शेक इफेक्ट दिलेला आहे. त्या लेअरवरती क्लिक करायचं आहे, इफेक्ट्समध्ये जायचं आहे, कॉपी इफेक्ट्स करायचे. त्यानंतर ना बॅक यायचं आहे, बीट मार्कमध्ये प्रेसेटमध्ये जायचं आहे. त्यानंतर ना इथे बघू शकता मित्रांनो इथे सिंगल बीट आहे मित्रांनो 21.22ला. इथे जिथे जिथे सिंगल बीट आहे मित्रांनो तिथे हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. इफेक्ट्समध्ये जाऊन पेस्ट मी केलेला आहे मित्रांनो. त्यानंतर ना मी जो दुसरा शेक इफेक्ट दिलेला आहे मित्रांनो, शेक इफेक्टमध्ये जायचं आहे. त्यानंतर ना मी जो दुसरा इफेक्ट दिलेला आहे मित्रांनो इथे स्क्रोल करायचं आहे, व्हिडिओच्या एंडला यायचं आहे. व्हिडिओच्या एंडला आल्यानंतर ना इथे बघू शकता मित्रांनो एक शेक इफेक्ट दिलेला आहे. त्या लेअरवरती क्लिक करायचं आहे, इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं, कॉपी इफेक्ट्स करायचे. त्यानंतर ना बॅक यायचं आहे, आपल्या बीटमार्क प्रिसेटमध्ये जायचं आहे. आता बीटमार्कमध्ये गेल्यानंतर ना जिथे जिथे डबल बीट्स दिलेले आहेत मित्रांनो, मी आता इथे आता 20.26च्या बीटला येतो. 20.26च्या बीटला आल्यानंतर ना इथे जो पहिली जी लेअर आहे याच्यावरती क्लिक करायचं आहे, इफेक्ट्सवरती जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट्स करायचं आहे. तर मी ऑलरेडी केलेलं आहे मित्रांनो. जिथे जिथे डबल बीट्स आहेत मित्रांनो तिथे हा इफेक्ट पेस्ट करायचं आहे आणि जिथे जिथे सिंगल बीट्स आहेत तिथे मगाचा इफेक्ट पेस्ट करायचं आहे. त्यानंतर ना शेक इफेक्ट प्रेसेटमध्ये जायचं आहे. त्यानंतर ना इथे खाली स्क्रोल करायचं आहे मित्रांनो. हे खालचे जे 4 लेयर्स आहेत मित्रांनो हे कॉपी करायचे, ऑप्शनवरती क्लिक करायचं, कॉपी 4 लेयर्सवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना बॅक यायचं आहे, बीट मार्क प्रेसेटमध्ये जायचं आहे. त्यानंतर ना व्हिडिओच्या स्टार्टला यायचं आहे, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, पेस्ट 4 लेयर्सवरती क्लिक करायचं आहे. तर इथे बघू शकता मित्रांनो, सॉरी, इथे पेस्ट झाल्यानंतर ना या लेअरवरती क्लिक करायचं आहे, कलर अँड फिलवरती क्लिक करायचं, त्यानंतर ना या ऑप्शनवरती क्लिक करायचं, मगच होईल मित्रांनो. तर चारीसुद्धा असं करून घ्यायचे आहेत, मी करून घेतो मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो मी केलेलं आहे. त्यानंतर ना शेक इफेक्ट प्रेसेटमध्ये जायचं आहे. त्यानंतर ना इथे जे मी लेयर्स दिलेले आहेत मित्रांनो इथे बघू शकता मित्रांनो, हे जे लेयर्स आहेत ना मित्रांनो हे कॉपी करून घ्यायचे 4 लेयर्स. या ऑप्शनवरती क्लिक करायचं, कॉपी 4 लेयर्सवरती क्लिक करायचं. त्यानंतर ना बीटमार्कमध्ये जायचं आहे. बीटमार्कमध्ये गेल्यानंतर ना ते स्टार्टला यायचं, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, पेस्ट 4 लेयर्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना हे जे डोळ्याचे दिलेले आहेत ते ऑन करायचं आहे. ऑन केल्यानंतर ना इथे जे खालचे मगाचे 4 लेयर्स दिले होते ते वरी घ्यायचे आहेत मित्रांनो.
तर इथे बघू शकता मित्रांनो, चार लेयर्सवरती घेतलेले आहेत मित्रांनो. त्यानंतर ना शेक इफेक्ट प्रेसेटमध्ये जायचं आहे. शेक इफेक्ट प्रेसेटमध्ये गेल्यानंतर ना पुढे स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर ना इथे बघू शकता मित्रांनो, सॉरी शेक इफेक्ट आणि बीटमार्कमध्येच जायचं आहे. बीटमार्कमध्येच एक सेटिंग करायची आहे, मगच ती ऑन होईल. त्यानंतर ना बीटमार्कमध्ये गेल्यानंतर ना इथे जे ग्रुप दिसत आहेत मित्रांनो, या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे डोळ्याचे ऑप्शन दिलेले आहेत, ते ऑन करून घ्यायचे आहेत. ऑन केल्यानंतर ना इथे पाचवी जी लेअर आहे मित्रांनो, या लेअरवरती क्लिक करायचं आहे. कलर अँड फिलमध्ये वरती क्लिक करायचं आहे, ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपला इमेज ॲड करून घ्यायचा आहे इथं. तर मी हाच राहू देतो मित्रांनो. त्यानंतर बॅक यायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो, आणि या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. सिलेक्ट हा जो इफेक्ट आहे तो ऑन करून घ्यायचा आहे. ऑन केल्यानंतर ना बघू शकता मित्रांनो, त्यानंतर ना त्याच ग्रुपच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. या इमेजच्या लेअरवरती क्लिक करून इफेक्ट्सवरती जायचं आहे. एक्सप्लोजर आणि ग्रामा हा इफेक्ट ऑन करायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो, झालेला आहे. त्यानंतर ना बॅक यायचं आहे, सॉरी प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इथे मीडियावरती क्लिक करायचं आहे. आणि मी तुम्हाला एक डबल बीटवरती यायचं आहे पहिल्यांदा. तर इथे डबल बीट बघू शकता, प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे. मी तुम्हाला एक इंक इफेक्ट दिलेला आहे मित्रांनो, तो इंक इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता मित्रांनो, इंक इफेक्ट ॲड झालेला आहे. त्यानंतर ना ही जी लेअर आहे, या लेअरला इथे खेचून या सिंगल बीटवरती, फक्त ओनली सिंगल बीटवरतीच ॲड करायचं आहे मित्रांनो, ही जी इंकची लेअर आहे. त्यानंतर ना पुढच्या 23.0च्या बीटवरती यायचं आहे, लेअरवरती क्लिक करायचं आहे, या टाईम ड्युरेशनच्या ऑप्शनवरती क्लिक करून या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इझिली होऊन जाईल. त्यानंतर ना एकदा बॅकवरती प्लेस करायचं आहे. त्यानंतर इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे, ॲड इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे क्रोमा की म्हणून सर्च करायचं आहे. इथे ऑलरेडी आहे मित्रांनो, मी तेच ॲड करतो. त्यानंतर ना इथे की कलर जो आहे तो ब्लॅक करायचा आहे. ब्लॅक केल्यानंतर ना इझिली होऊन जाईल मित्रांनो.
इंक इफेक्ट सगळ्या असं सिंगल बीट्स जिथे जिथे सिंगल बीट्स आहेत तिथे तिथे हा जो इंक इफेक्ट आहे तो ॲड करायचा आहे. तर इझिली हा इझी लेअर आहे, त्या लेअरवरती क्लिक करून या ऑप्शनवरती क्लिक करायचं, कॉपी लेअरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ऑप्शनवरती क्लिक करून पेस्ट लेअर, त्यानंतर लेअरवरती क्लिक करायचं आहे, टाईम ड्युरेशनवरती क्लिक करायचं आहे, कमी करून घ्यायचं आहे टाईम ड्युरेशन. तर अशाच प्रकारे सिंगल बीटवरती लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो, आपण जे इंक इफेक्ट आहे ते ॲड केलेला आहे मित्रांनो. तर अशाच प्रकारे आपला व्हिडिओ जो आहे तो रेडी झालेला आहे मित्रांनो बनवून. हा जो व्हिडिओ सेव्ह करायचा असेल मित्रांनो तर इथे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. तर इझिली व्हिडिओ सेव्ह होऊन जाईल आपल्या गॅलरीमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा